शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवारचे बाजारभाव. टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये, कारले पंचवीस ते पंचावन्न रुपये, शिमला तीस ते साठ रुपये, दोडका तीस ते साठ रुपये, काकडी पंधरा ते तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, वांगी पस्तीस ते पासष्ट रुपये, जळगाव वांगी बावीस ते चाळीस रुपये, भरीत वांगे वीस ते चाळीस रुपये, मिरची वीस ते पस्तीस रुपये, भोपळा सोळा ते बत्तीस रुपये, शेवगा ऐंशी ते एकशे साठ रुपये, घेवडा पंधरा ते चाळीस रुपये, भेंडी पस्तीस ते पासष्ट रुपये, गवार साठ ते एकशे वीस रुपये, फ्लावर सोळा ते अठ्ठावीस रुपये, कोबी बारा ते वीस रुपये, बीन्स चाळीस ते साठ रुपये, तोंडली तीस ते साठ रुपये, वाटाणा पन्नास ते सत्तर रुपये, डांगर तेरा ते वीस रुपये, बीट पंधरा ते बावीस रुपये, ढेमसे दहा ते तीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भुईमुग तीस ते अठ्ठावन्न रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर पाच ते पंधरा रुपये, मेथी आठ ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते तेरा रुपये, स्वीटकॉर्न आठ ते अठरा रुपये, भगवा झेंडू पंचवीस ते पंचावन्न रुपये, पिवळा झेंडू तीस ते पासष्ट रुपये, डाळिंब एक्सपोर्ट शंभर ते दोनशे रुपये, पेरू बारा ते बत्तीस रुपये, कलिंगड आठ ते वीस रुपये, पपई आठ ते वीस रुपये, खरबूज दहा ते पंचवीस रुपये, चिकू वीस ते सत्तर रुपये, मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये, संत्री दहा ते सत्तर रुपये, सीताफळ तीस ते एकशे दहा रुपये. ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते शंभर रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.